परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त श्रीगोंदा तालुक्यातील शिरसगाव बोडखा येथील ब्ल्यू किंग्स ग्रुप शिरसगाव बोडखा यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना वही आणि पेन, शालेय वस्तूंची भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर फुले, छत्रपती शाहू यांच्याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देशमुख वस्ती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंटे वस्ती शाळेमध्ये जाऊन वही, पेन यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. ब्ल्यू किंग्स ग्रुपच्या सदस्यांनी वही आणि पेनचं वाटप केलं. विद्यार्थी वही आणि पेनाचा योग्य उपयोग करणार असल्याचं त्यांनी सुचवलं. सुविचार आणि शुद्ध लेखनासाठी वही वापरणार आहे असं सर्व विद्यार्थ्यांनी सांगितलं. तसेच या उपक्रमाचे सर्व शिक्षक आणि पालक यांनी स्वागत केलं आहे. असेच इथून पुढे ब्ल्यू किंग्स ग्रुप शिरसगाव बोडखा अशा विविध सामाजिक उपक्रम राबवत राहोत असंही त्यांनी यावेळेस सांगितलं. इथून पुढेही ब्ल्यू किंग्स ग्रुप शिरसगाव बोडखा अशा विविध सामाजिक उपक्रम राबवून महामानवांच्या पुण्यतिथ्या, जयंत्या साजरा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वही आणि पेनचं वाटप करतेवेळी उपसरपंच अमोल उबाळे, अनिल उबाळे, त्याचबरोबर उद्योजक ज्ञानेश्वर देशमुख, अमोल उबाळे, त्याचबरोबर नवनाथ जौंजाळ, राहुल उबाळे, गणेश पवार, रोहित उबाळे आदी जण उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर आदेश उबाळे, Aaj 24 Taas, Shrigonda. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.